स्वामी समर्थ.
या बघा, इथे Yokshit बसला आहे. से हाय.
हाय.
आणि आता आपण Yokshitचे बुक्स बघूया. दाखव रे तुझे बुक्स कोणते कोणते आहेत ते.
हे आणि हे.
हे आहे, दोन आहेत. अच्छा, कसं आहे बाबू टेस्टला?
यम्मी.
यम्मी. अरे वा. आणि इथे बघा, हे एक बुक आणलं आहे आणि हे दुसरं एक बुक आणलं आहे. हे आहे पिक्चर अँड वर्ड्सचं आहे आणि त्यानंतर हे कर्सिव्ह रायटिंगचं आहे, जे सिनियर के जीपासून मुलांना कर्सिव्ह रायटिंग चालू होते. तर ते मी एक बुक घेऊन आलेले आहे, ज्यामध्ये बघा हे असे लेटर आहेत. त्याच्यानंतर हा बघा, हा ए आहे. हा आम्ही हा काल हा शिकलो ए कसा काढायचा ते, आणि आता आज आम्ही स्मॉल लेटर शिकणार आहोत, है ना.
हम्म.
आणि इथे Yokshit कर्सिव्ह रायटिंग प्रॅक्टिस करत आहे. कॅपिटल ए त्याने रात्री काढला काल आणि आता तो स्मॉल ए काढत आहे.
One, one, two.
Yokshitची कर्सिव्ह रायटिंगची प्रॅक्टिस चालू आहे. तर चला आता आपण मटन करी कशी बनवायची ते पाहूया. मटन करी बनवण्यासाठी इथे मी एक किलो मटन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आले लसूण पेस्ट, हळद आणि मीठ टाकून सगळं हे कोट करून घ्यायचं आहे आणि मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर मातीच्या भांड्यामध्ये तेल गरम केले आहे, त्यामध्ये टाकलं एक छोटा कांदा. कांदा हलकासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये टाकायचा एक छोटा टोमॅटो, घरगुती लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सगळं व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो आहे तो छान मऊसूद शिजतो. टोमॅटो छान मऊसूद शिजलेला आहे. आता यामध्ये टाकूया आपण जे मॅरिनेशन करायला ठेवलं होतं मटण, ते यामध्ये टाकायचं आहे. आणि जी फोडणी किंवा जो मसाला आहे तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा मटणाला कोट होतो. आता त्यानंतर ह्यामध्ये टाकायचं आपल्याला उकळतं गरम पाणी. गरम पाणीच तुम्ही नक्की टाका, कारण त्यामुळे ना मटण खूप छान मऊसूद शिजतं, पण जे आपली करी आहे ना त्याला खूप छान तर्री येते. आता व्यवस्थित मिक्स करून आपल्याला यावरती धा झाकण ठेवायचं आणि मीडियम टू फास्ट गॅसवरती अर्धा तास आपल्याला छान मऊसूद शिजून घ्यायचं आहे. मटण छान शिजलं की मग शेवटी आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे मालवणी वाटण. मालवणी वाटण कसं करायचं याची मी रेसिपी ऑलरेडी पोस्ट केली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. आता इथे वाटण छान मिक्स करून पुन्हा झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं शिजवायचं आहे. आणि पाहू शकता तयार आहे आपला मस्त अशी मटण करी. मटणसुद्धा पाहू शकता छान असं मऊसूद शिजलेलं आहे. अजिबात कुकरचा इथे वापर केलेला नाही आहे. नक्की अशा प्रकारे करून पहा. चला तांदळाच्या भाकरीबरोबर एन्जॉय करूया. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.